तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करायला विसरू नका, म्हणजे जे अजून काही नवीन व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत पोहोच होतील मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर जय शिवराय मित्रांनो, आज आहे शनिवार पाच तारीख आणि आपण निघालेलो आहेत आता कामावरती. <clears throat> तर आपला टिफिन रेडी झालेला आहे, पाहू शकता, tiffin ready and going to काम. तर दुपारचे अडीच वाजलेले आहे मित्रांनो आणि आपण लोणी काळभोरला आहोत. लोणी काळभोरला या सोसायटीमध्ये आपण भाडे घेऊन आलतो. चरोली तनिष ऑर्चिडपासून एक थोडं सामान होतं त्यांचं, हे पाहू शकता तुम्ही, थोडंसं सामान होतं ते घेऊन आलो आणि आता जेवणार आहे. तर अडीच वाजलेले आहे जेवायला आज. तर <laughs> ड्रायव्हरचं जेवणाचा काही टाईम नाही आहे, टाईम टेबल नाही आहे. सकाळी कामावर आल्यानंतर आज उशिरा झाला होता कामावर यायला, अकरा वाजले होते. तर भाडं भेटलं आणि रिटर्न आहे, यांना थोडंसं काम आहे एक अर्धा तासाचं, तोपर्यंत आपण जेवण करून घेऊ आणि यांचं काम झालं की त्यांना रिटर्न आपण चरोलीला घेऊन जाणार आहोत.